नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर आज जरा वातावरण बरं वाटतंय बरं का. आभाळ आहेच, गच आभाळ वाढलेलं आहे, चांदण्या काही दिसत नाही नाही काही, चंद्र बी उगावलाय. आणि मागाशी जरा जरा झिमझिम आलीच होती. आणि पावसाचं काही पावसाचं काय बिनभरोशी काम आहे, गडीत पाऊस येतो आणि गडीत सारं उघडतं आहे. आणि आपल्याकडं काय तसं काय म्हणजे चिखल पाणी काय होत नाही. कसं आहे, पाऊस किती जरी झाला तरी सगळं पाणी वगळून जातं. आणि हे तर म्हणजे कसं आहे, माळ राणी, त्याच्यामुळं पाणी काय इथं थांबत नाही, लगेच फटकतं सगळं क्लिअर सगळं. तसं भावानं बहिणं चला, कसं आहे, मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर परत काय मला व्हिडिओ टाकला नाही मी. गार हवा, थंड हवा लागते बरं का बाहेर, मस्त हवा लागते, गार लागतंय बाहेर. आणि त्याच्यात दुपारी मला वाटतं काय, आता बायकोच्या व्हिडिओमध्ये जरा बोललो मी. आता बोललो असं की त्याच्यावर मला लोकांनी भरपूर अशा अशा काय तशा काय कमेंट केलेल्या आहेत. पण मी आता प्रत्येक वेळेस सगळं म्हणजे विसरून, म्हणजे ह्यांना कोणी किती जरी काही जरी बोललं तरी मी अजिबात मनावर घेत नव्हतो. मी भावा बहिणीचंच यांना नातं लावत होतो. पण कसं आहे, राजाने ठरवलं यांना भावा बहिणीचं नातं नाही लावायचं. जे खऱ्या मनापासून दाजीचं व्हिडिओ पाहतात त्यांना मी भाऊ बहीण म्हणणारच. आणि जे असे असे काही तसे काही वाईट वाईट कमेंट करतात ह्यांना काय भाऊ बहीण आणि यां यांना नातं लावण्यात काय यांना अर्थ नाही आहे. तर कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणीनो, मी पावसात पिशव्या विकायच्या होत्या का? पाऊस तासभर आला आणि तस त्या दिवशी तर मी तर काल तुम्हाला व्हिडिओ टाकलाच की तीन साडेतीन वाजल्यापासून जे पावसात भिजत होतो, संध्याकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत मी पावसात भिजत होतो. येता येता तुम्हाला तर व्हिडिओ टाकला आहे आणि तिथं बी टाकलेला आहे, असं काय नाही. आणि दुसरी गोष्ट, आज दाजी बाजारला जाणार होता, आज माल घेऊन बी येणार होता आणि बाजारला बी जाणार होता. पण म्हणलं ही कसं आहे वातावरण असं की पावसाचं बिनभरोशी काम आहे. आपण पैसे घालवायचो, माल आणायचो आणि परत बाजारात असा पाऊस पाणी यायचा, सध्याच्याला पावसा पाण्याचा दिवस येतं आणि म्हणलं नुकसान व्हायचं. जे मालाला पैसे पाण्यात आपण घालणारच माल नाही विकल्यानंतर मग काय करायचं? काल परिस्थिती अशी झाली बाजारात की लोकांचं माल हाय असं बस घेऊन गेले मा लोक, विकणारे जे व्यापारी लोक होते ना, जे घेऊन विकणारे माल हाय असा माल ते जनतेने आपापल्या घरी नेला. दुसऱ्या दिवशी आज विकला असेल त्यांनी, पण शिळा माल खपत नाही ना, सीमा शिळा माल भाजीपाला खपत नाही, ही नुकसान. म्हणून आज मी मा बा गेलो नाही मी मार्केटला आणि भाजीपाला भरला नाही. का सकाळी भरपूर असं वातावरण खराब होतं, पाऊस झिमझिम चालू होती आणि मार्केटला जायचं म्हणल्यानंतर चार साडेचारलाच जावं लागतं, तरच माल मिळतो, नाही तर मिळत नाही माल.
तास दोन तासच फक्त तिथं मार्केट भरतं. सकाळी चार ते पाच साडेपाच वाजेपर्यंत, मी तर सहा वाजेपर्यंत दोन तास फक्त मार्केट असतंय. त्याच्यामुळं आज मी काय गेलो नाही. तर बघू आता कसं आहे, बिझनेस आपण डोक्यात घेतलाय म्हणल्यानंतर आपण काय चालू केल्याशिवाय राहणार नाही बिझनेस तो. आता कसं असतं की बिझनेस करायचं म्हणलं की मग जरा असं काय तसं काय असं काय तसं काय सगळ्या गोष्टी सहन करावं लागतात. लिंक लागूस तर चांगलं महिनाभर तर लिंक लागूस तर जरा त्रासच काढावा लागतो. म्हणजे कसं काही वेळेस मुदला मुदल, काही वेळेस हाजरी, काही वेळेस निमी नेहमीच हाजरी. लिंक लागूस तर लय त्रास घ्यावा लागतो. आणि त्याला कसं आहे मागं सराव नाही लागत बिझनेसला. एकदा आपण बिझनेस चालू केला ना त्याला मागं सराव नाही लागत. मग ती कसं आहे, मी म्हणलं आताच तुम्हाला कधी हाजरी कधी निमी हाजरी कधी मुदला मुदल, लिंक बसूस तर असा म्हणजे सहन करावं लागतं. कुठला बी बिझनेस घ्या, त्याला जर लिंक लावायची चांगल्या पद्धतीने जर चालवायचं असेल तर त्याला थोड्या खास्ता खावंच लागतात. आणि त्याच्यात काय आहे माहिती आहे का भावानं बहिणीनं, बायको बायकोला वाटतंय की तुम्ही ह्या माणसाने लगेच पैसे पाणी ढिगभर आणायला पाहिजे घरात. असं कुठं असतं का भावानं बहिणीनं? हां बरं चला घरात जातो मी आता, बसतो. चाललाय स्वयंपाक पाणी, स्वयंपाक चालू आहे. बायको बघते टी व्ही, मालिका काहीतरी लावलेली आहे. आणि हे काय स्वयंपाक चालू आहे, कालवण केलंय मस्तपैकी. आता बायको तर म्हणली ह्या बाबाला तर काय वांग बटाटीच आवडते, दुसरं काय आवडत नाही. तर कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणीनं, वांग्या बटाट्याला आपल्या गळ्यात आहे माळ, आणि मग दुसरं काय खाणार आपण, डाळी डोळी. आता तुम्हाला तर मी काल भाजीपाला आणलेला दाखवला, फक्त वांगच आणलंय का मी? हा वाला शेंग आणली, दोडका आणलाय, परत भोपळा आणलाय, बटाटे आणल्यात, फुलवर आणलंय, टमाटे आणल्यात, हा शेवग्याची शेंग आणली. नुसतं वांगच नाही ना राव, वांगच आहे का नुसतं नाही. आता जेवढे आयटम आपल्याला भाजीपाला ते आता सध्याच्याला वाटाणा येतोय बाजारात, पण चाळीस रुपये पावशेर आहे वाटाणा, कसा खायचा? त्याच्यामुळे वाटाणा आणला नाही मी कालच्या बाजारातून. पावसात बा मी पावसात खरेदी केलं मी भाजीपाला. आता जर म्हणलं भाजीपाला जर नाही घेतला तर आपल्याला पाऊस तर काय उघडणार नाहीये, हाय असं आपल्याला घरी जावं लागेल. म्हणून पावसात काल मी वाळू घातलं, हो अजून बी वाळू घातलेली हो का, दिसतंय का तुम्हाला? काल रात्री मी याच्यावर ठेवलेले गोणीव, हे असं जे सुकायसाठी ठेवलेले तसंच हे अजून पूर्णपणे सुकलं तर काय होतं, लय ऐकून घेतलंय मी आता, ऐकून घेतलंय म्हणजे आता काय मी काय म्हणतो, मी जरी काय जरी म्हणलो तर ही काय थोडंसं ऐकणार आहेत का लोक? ही दाजीला वाईट कमेंट करणारच येतं, करून द्या. ते त्यांचं काय आहे माहिती आहे का, त्यांचं गुण कसं आहे, त्यांच्या आईबापांनी त्यांना वळण नाही लावलेलं पहिल्यापासून. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा याला कोणचा बिझनेस, याला कुठला बी बिझनेस टाकून द्या, ह्याला बिझनेसच जमत नाही आणि ह्यो ह्या बिझनेसच्या लायकीचाच नाही, याला फक्त खायचं जमतंय. बरं आता खायचं जमतंय म्हणजे कोण नाही खात, मी एकटाच खातोय का? सारी दुनिया खाती आणि खायासाठी चाललेलं आहे सगळं. ही ही काय नुसतं काम करून मी म्हणतो पैसा मिळवून काय ढीग नाही घालायचा आणि त्याच्याकडे बघत बसायचं नाही. कोणचा माणूस असा आहे की पैसा कमवून ते नुसतं ढीग लावून त्याच्याकडे बघत बसलेला आहे, पोटाला नाही खात? हा, कोणचा माणूस असा आहे? जन्माला यायचं आणि आयुष्यभर काबाड कष्ट करायचं, मर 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 मरायचं आणि एखाद्या दिवशी पटकून जायचं. हा कसं आहे भावानं बहिणी, ही प्रत्येकाच्या जीवनातलं सांगतोय मी, काय माझ्या जीवनातलं नाही सांगत, प्रत्येकाच्या जीवनात सांगतोय. पण काय आहे माहिती आहे का, आता मी मला भरपूर अशा अडचणी येतात, कुठला बिझनेस चालू करायचा म्हणलं की दाजीला अडचण येते. पण मी काय होतं माहिती आहे का, मी हार नाही मानित. मी मागं बी मी भाजीपाल्याचा बिझनेस केलेला आहे, असं काय नाही. त्यावेळेस बाजार नव्हता आपल्या इथं, आपल्या आपल्याकडे फक्त एकच दोनच बाजार होतं, एक तालुका आणि एक इकडं. त्यावेळेस या आसपासचं काय बाजार नव्हतं. पण आता कसं आहे, आपल्याला आसपासचं बाजार येतं, पाच सहा बाजार येतं, मग नुसतं निवड आपल्याला बाजार करायच्यात. आणि मग आता कसं आहे, सध्याच्याला पावसा पाण्याचा दिवस येत, काय पाऊस आला आला आणि गेला गेला ना आला आला आणि गेला गेला, काही वेळेस तर मला लागूनच राहणार पाऊस. का म्हणजे का कसा काल जसा लागला ना पाऊस साडेतीन वाजता, तर डायरेक्ट कवा उघडला नेमेराचा काय कळलं बी नाही ते पाऊस, एवढा पाऊस जबरदस्त. मग काय होतं, नुकसान व्हायला नको म्हणून जरा थांबलो दाजी, जरा ब्रेक घेतला म्या. बरं जाऊन द्या बाबा बहिण, काय जास्त मी काय दुसरं काय बोलत नाही. चाललाय पोरीचा स्वयंपाक. तर ही काय आता पिलू स्वयंपाक करती, चपात्या करती. आता पोरगी कसं आहे भावानं बहिण, अभ्यास चालू होता तिचा, पण आता कसं आहे, मोठं दाटा असल्यामुळं जास्त लोड कोणाव मोठ्या पोरीवरच. आता अपूर्वा कसं आहे, एवढं तिला अजून समजत नाही काय करती तसं घरातलं असं काय नाही. पण आता पिलूचं कसं आहे, अभ्यास बी सगळा करायचा, स्वयंपाक बी करा करायचा सगळा. पण पिलू काय म्हणजे काय बुवा, म्हणजे आता ज्यावेळेस शाळा नव्हती चालू त्यावेळेस करायची सगळं, तिनेच केलं सगळं घरात. पण आता शाळा चालू झाल्यापासून लय तिला बी काही त्रास नाही देत आपण. बायको काय तिला बी काय त्रास देत नाही, त्यांची आई बी काय त्यांना एवढं त्रास देत नाही. आता तुम्हाला बी माहिती आहे तिचं कायमच म्हणजे असं दुखत असतंय, पाठ ही ती सगळं म्हणजे शिरचोकाप असल्यामुळं त्याला बी एवढं जमत नाही उभा राहून. आणि ती जर दड दाखट असती चांगल्या पद्धतीने असती तर पोरींना त्रास नसता झाला. पण आता कसं आहे, एवढं तेवढं सगळ्या गोष्टी आता पिलूला जास्त लोड मग आता तिला अभ्यास तिच्या मागं सगळं काय असून बी तिला सगळं घरात म्हणजे असं करावंच लागतं, कधी मध्ये करावंच लागतं. आता सध्याच्याला एवढं अभ्यासाचा लोड असल्यामुळं नाही तिला हे करावं लागत, म्हणजे तिला एवढा त्रास नाही देत, ती बी करते सगळं घरातलं. आणि काय माहिती का, आज बेत बनवलाय पिलूला म्हणलं जरा काय पापड बी भात
ही रोट्या केल्या तर ही कालवण केलंय वांग्याचं.
वांग्याचं कालवण केलेलं आहे मस्त पैकी, सकाळचं बी कालवण आहे, तसं काय नाही, शेवग्या शेंगाचं कालवण आहे सकाळचं.
संपलं की मी खाल्लं की आल्यावर.
खाल्लं होय. हा, तर मस्तपैकी असा बेत चाललेला आहे. आता बायको तर म्हणत होती मला लय भूक लागली, मला आणून द्या. दिलं का तिला नेऊन?
हा.
दिलं होय. ती काय जेवत नाही दिवस दिवसभर, सकाळचं काय थोडंफार खाल्लं तर खाती, नाही तर दिवसभर दिवस दिवसभर उपाशी राहते. आणि मग भूक लागणारच ना मग. आता दाजीचं काम कसं आहे, दाजीला काय दम नाही निघत बाबा, ज्या काय तिकडे काम असू नाही तर नसू, पण पोटाला तीन टाइम खाणार मी, सकाळ दुपार संध्याकाळ. जरी आता कसं आहे, आपण सतत कामात असतो काय ना काय, त्याच्यामुळं आपल्याला पोटाला दम नाही निघत, खायलाही लागतंच मला. आणि त्याच्यात ह्या लोकांचं काय म्हणणं आहे की बाबा ह्याला फक्त खायलाच लागतं, कामधंदा नको, काहीच नको, कुठल्याच कामाचा नाही नाही काही. पण आता कसं आहे की जर जाऊन दे, आता तुम्हाला काय बोलण्याचा अर्थ नाही, तुम्हाला किती जरी मी सोल्युशन दिलं, किती जरी बोललो तरी तुमचंच गोड पुढं येणार आहेत, तर असं काय नाही. त्याच्यामुळं काय जाऊन द्या, मरू द्या, विषय कट. आणि राहिली बात तुमचं ऐकून घ्यायची, तर माझ्या मनाला वाटलं तर मी तुमचं ऐकून घेईन, नाही वाटलं तर ऐकून घेणार नाही. कारण कमेंट बॉक्स बंद करायचं का चालू ठेवायचं कसं आहे ही माझ्या आधारित आहे.
चला आता जाऊ द्या, आता मी काय जास्त बोलत नाही. आपलं जेवण खावण मस्तपैकी करतो आणि लय टेन्शन नाही घ्यायचं, सोडून दिलंय. दाजी लय टेन्शन घेत होता जबरदस्त, पण अलीकडं अलीकडं आहे ना टेन्शन घ्यायचं सोडून दिलं. जसं होईन तसं होईन, विचार नाही करायचा आता. काय नाही भावा ना बहिण, टोम्याला चपाती टाकली बाहेर जाऊन, त्याच्यामुळं थोडा कॅमेरा ऑफ केला ना, दोन मिनिटं एक मिनिटं. तर एक चपाती टाकली, ती खाल्ल्यावर परत दुसरी चपाती नेऊन टाकायची त्याला. कारण काय झालं माहिती आहे का, पीठ संपलं होतं, दळण संपलं होतं. काल रात्री दळण टाकलं होतं गिरणीत, आणि ती कसं या पावसामुळं लाईट नसल्यामुळं आता आपल्याकडे काय, आपल्याकडे असते लाईट, पण इकडे दोन लाईट आहेत, एक थ्री फ्यूज आणि एक सिंगल फ्यूज. आपल्याकडे असते सिंगल फ्यूज, तिकडच्या एरियात असते थ्री फ्यूज. आता ला गिरण म्हणल्यानंतर त्याला थ्री फ्यूज लाईट लागते, आणि तिकडे लाईट नसल्यामुळं मग आपलं दळण मिळलं नाही आपल्याला दळून. मग काय सकाळी भात केलता, भात आणि आपलं शेवग्याचं कालवण केलं तर तुम्हाला दाखवलं, आणि मग दळून बरं झालं मिळलं. आणि तसं तर तिकडं काय नाही अडचण नाही येत तिकडं, म्हणजे आई वडील तर टाकतात तर त्याला त्याला भाकर टाकतात, असं काय नाही. तसं तो मी उपाशी मरत नाही. तिकडं काय भाकर टाकतात, तिकडं नसते तर आपण टाकतो, आपल्याकडे नसते तर तिकडे टाकतात, असं काय नाही. आता ते कसं आहे, ते मुकाची तर त्याला काय बोलता येतंय का, काय होता येतंय का, मला भूक लागली ना अमकं झालं, काय सांगता येतंय का. पण आपलं एक सदस्य आहे घरातला, यानुसार आपण त्याची काळजी घेत असतो सतत. तर खाल्ली का चपाती? खातोय खातोय, दिसत नाही तो मला. खाल्लेला आवडत तिने, भूक लागली होती त्याला. धर का आता काय टेन्शन नाही बाबा ना बहीण, चांगल्या मस्त बघ त्याला दोन चपात्या चारल्या, अजून त्याला आला तर देऊ, असं काही नाही. काय हिशोबाने आपलं अपूर्वा. चला आपल्याला बी भूक लागली बाबा ना बहीण. मस्त बघी बेत होणार आज. पापडचे आप पिलूला बाजाय सांगितलं, लोणचं बी आपलं आप काढ पापड.
पापड काढ आपण.
आज काय बाबा ना बरं मी माहिती का तुम्हाला, मी आज लय टेन्शन नाही घेतलं. काल तर माझे लय हालहाल झाली आणि ह्या पावसामुळं आहे ना अं, काल लय जाम झालो मी. आज विचार नाही केला. दुपारी आहे ना, मी दुपारी खोटं नाही सांगत तुम्हाला, मी अं, झोपलो डायरेक्ट, फार उठलो चार वाजता मी. कारण काय लय टेन्शन घेऊन काय उपयोग आहे का? आहे का काय उपयोग त्याचा? काहीच नाही उपयोग. हा, आणि लय उग पळ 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 करून काय आहे? काहीच नाही हातात. जेवढं मिळायचं तेवढंच मिळणार आहे. लय पळपळ केली आणि काय जर केलं ना, जेवढं मिळायचं तेवढंच मिळणार आहे. बरं चला जाऊ दे बाबा बहिण, बाय बाय सगळ्यांना.